काही काही बायकांना त्रास देऊन पण काय बोलतात माहिती आहे का? आम्ही कुठे तिला त्रास दिलाय, आमचा काय तिला त्रास आहे, अशा बोलतात. पण सगळेच कसे तिच्या विरोधात जातील? एवढी वाईट आहे का ती? म्हणजे तिचं आणि तुमचं रक्ताचं नातं नसताना सुद्धा ती तुमच्या दुखासुखात तुम्हाला कामं येते. ज्या वेळेस तुम्हाला जास्त गरज असते ना, आणि ज्या वेळेस तुम्ही म्हणता ना हे माझं आहे, हे ह्या माझ्या आहेत, ह्या माझ्या बहिणी आहे, असं आहे तसं आहे, ते ना तुम्हाला विचारच सुद्धा नाही त्यावेळेस. त्यावेळेस दुसरी बाई, तुमच्या घरातली सून, तुम्हाला रक्ताचं नातं नसताना सुद्धा तुमच्या जवळ सगळं काही करते, तुम्हाला जीव लावते, जेवण, मुलांचं करणं, तरी ती वाईट असते, इतकी वाईट असते ती. आणि तुम्ही एवढ्या चांगल्या धुतल्या तांदळाच्या. थोड्या दिवस थांबा, वेळ येणारच आहे वाईट, माझी नाही तुमची. कारण आता आहे ना पापाचा घडा असा असा आलाय, तो असा आला ना बरोबर खाली जाणार, कळलं का? आणि काय सांगता कुणाला माझ्याबद्दल? दम असेल तर मला येऊन बोला ना डायरेक्ट. कुठं दुखतंय, दुखतंय कुठं मला सांगा ना, मी आहे ना तुमचं करायला, मी करते ना, या.